नमस्कार मित्रांनो, पी बी जी Kolhapur Tuskers आणि फोर एस पुणेरी बाप्पा यांच्यातला आजचा हा सामना, दुर्दैवाने हा सामना पावसामुळे रद्द करण्यात आलेला आहे. आत्ता रात्रीचे साडेदहा वाजलेत आणि अजूनही पाऊस पडतोय आणि सामना हा रद्द झालेला आहे. पण संध्याकाळी जेव्हा सामना सुरू झाला तेव्हा कोल्हापूर टस्कर्स टीमनी टॉस जिंकून फिल्डिंग करायचा डिसिजन घेतला होता आणि पुणेरी बाप्पा संघाने बॅटिंगची सुरुवात केली तेव्हा त्यांची एक्सपिरियन्स्ड जोडी यश नहार आणि मुर्तझा ट्रंकवाला दोघं मैदानावर होते. त्यांनी सुरुवात तशी स्लो केली, जपून खेळत होते, पण काही वेळानंतर त्यांनी आपला रन्सचा स्पीड वाढवला. खास करून मुर्तझाने, त्यांनी मारलेले चौकार षटकार प्रेक्षणीय होते. तो मोठी खेळी खेळणार असं दिसत होतं. जेव्हा पाऊस थांबला सोळाव्या ओव्हरला तेव्हा पुणेरी बाप्पा संघाने एकशे एकोणतीस धावा केल्या होत्या, त्यांचे तीन गडी बाद झाले होते. त्यावेळी मुर्तझा ट्रंकवाला त्र्याहत्तर रन्स करून खेळत होता. यश नहार लवकर आऊट झाला होता, पण ऋषिकेश सोनावणे त्यांनी मुर्तझाला चांगली साथ दिली. तो आऊट झाल्यानंतर सूरज शिंदे मैदानावर आला, ज्याच्याकडे सगळ्यांचं लक्ष होतं. पण त्यानंतर मात्र काही वेळातच पाऊस सुरू झाला आणि बराच वेळ प्रतीक्षा केल्यानंतर आता खेळ थांबवायला लागला. ही मॅच कॉल ऑफ केल्यानंतर दोन्ही टीम्सना एक एक पॉईंट मिळेल. त्या एका पॉईंटचा कुठल्या टीमला फायदा होतो, कुठल्या टीमला तोटा होतो हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्या पॉईंट्स टेबलकडे, पुढच्या मॅचेसकडे आणि एकूणच टुर्नामेंटकडे आपलं लक्ष असेलच. लाईव्हकास्ट चॅनल आपलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, आपल्या क्रिकेट वेड्या मित्रमैत्रिणींना सांगायला विसरू नका.